नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात omsainews. Maharashtra महानगर प्रदेश क्षेत्रातील वाढत्या लोकसंख्येला पुरेसा पाणी पुरवठा होण्यासाठी या क्षेत्रातील सिंचन प्रकल्प तातडीने पूर्ण करावेत. महसूल व वन विभागाने यासाठी आवश्यक त्या परवानग्या देण्याबरोबरच भूसंपादन प्रक्रिया टाईमलाईन निर्धारित करून तातडीने पूर्ण करावी, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह येथे झालेल्या बैठकीत मुंबई महानगर प्रदेश क्षेत्रातील जलसंपदा प्रकल्पांचा आढावा घेण्यात आला. या बैठकीला उपमुख्यमंत्री तथा नगरविकास व गृहनिर्माण मंत्री एकनाथ शिंदे, जलसंपदा, विदर्भ तापी व कोकण पाटबंधारे प्रकल्प व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन, वनमंत्री गणेश नाईक, मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्यासह संबंधित विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव व सचिव उपस्थित होते.
मुंबई महानगरातील पाणी प्रश्नासंदर्भात जे प्रकल्प आहेत ते बऱ्याच काळापासून प्रलंबित आहे.
तेवीस जानेवारी हा हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस
या संदर्भात बैठक झाली. काय बैठकीमध्ये चर्चा आणि निर्णय झाले?
आज अतिशय महत्त्वाची बैठक आणि विशेष करून मुंबईच्या मुंबई रिजनमध्ये एम एम आर रिजनमध्ये जे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे त्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी, माननीय शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री आणि सर्व विभागाचे अधिकारी यांचा या धरणाशी संबंध आहे.
आणि या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात, देशभरामध्ये आदरणीय बाळासाहेबांनी जयंती मोठ्या उपक्रमांनी, कार्यक्रमांनी सर्व शिवसैनिक साजरी करतात.
एम एम आर डी असेल, सिडको असेल, एम I D C असेल, महापालिका असेल, यांचे सर्व अधिकारी या बैठकीला उपस्थित होते.
मी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती निमित्त मी बाळासाहेबांना
आज एम एम आर रिजनमध्ये पाण्याचा खूप मोठं शॉर्टेज आहे.
विनम्र अभिवादन करतो, त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
काही काही ठिकाणी पाचव्या दिवशी, सातव्या दिवशी पाणी प्यायला मिळत आहे. लोकसंख्या वाढते, इमारती वाढत आहेत, पण पाणी हे त्यांना आम्हाला देता येत नाही.
खरं म्हणजे तेवीस जानेवारी हा शिवसैनिकांच्या
ही वस्तुस्थिती आहे. गेल्या अनेक वर्षापासून काही प्रकल्प या ठिकाणी पेंडिंग आहेत.
जीवनामध्ये
सतत त्यांना स्टे दिला जातोय, कोर्टामध्ये त्यांच्या भानगडी चाललेल्या आहेत, लँड ॲक्विजिशनच्या भानगडी आहेत आणि म्हणून आज सविस्तर चर्चा सर्व प्रोजेक्टवर या ठिकाणी झालेली आहे.
तसा बघायला गेला तर बाळासाहेब असताना आनंदोत्सव साजरा करायचा, वाढदिवस साजरा करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध उपक्रमांनी
विशेष करून काळू शाई हे दोनच प्रकल्प जे आहेत ते मला वाटतं चौदा साडे चौदा टी एम सी आणि तेरा टी एम सी म्हणजे सत्तावीस टी एम सीचे दोन प्रकल्प, सव्वीस टी एम सीचे दोन प्रकल्प या ठिकाणी आहेत.
हा बाळासाहेबांचा वाढदिवस साजरा करण्याची परंपरा
मला वाटतं यांना जर चालना दिली तर सगळ्या या मुंबई रिजनमधला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, बाकी इतर पाण्याचा प्रश्न, एम I D सीचा प्रश्न, सिडकोचा प्रश्न हा मार्गी लागू शकेल.
राज्यभरात आहे, देशभरात आहे आणि आजही विविध कार्यक्रम, समाज उपयोग, लोकाभिमुख कार्यक्रम आयोजन करून बाळासाहेबांची जयंती देखील साजरी केली जाते.
आणि म्हणून आज अतिशय गांभीर्याने या विषयावर चर्चा झाली. मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ त्या ठिकाणी त्या संदर्भामध्ये आदेश दिलेले आहेत.
पुढच्या वर्षी जन्मशताब्दी वर्ष आहे
सर्व यंत्रणांना अतिशय वेगाने काम करायला सांगितलेलं आहे आणि म्हणून या येत्या दोन वर्षामध्ये, तीन वर्षामध्ये मला वाटतं मुंबई रिजनमधील सगळा पाण्याचा प्रश्न आहे हा मार्गी लागेल.
आणि खरं म्हणजे बाळासाहेबांचे विचार आम्ही घेऊन
गेल्या अनेक वर्षांपासून मुंबई शहर अनेक प्रमुख शहरांचा पाण्याचा प्रश्न होता.
त्यांच्या विचारांनी प्रभावित होऊन अनेक कार्यकर्ते
या संदर्भात तुम्ही काही डेडलाईन दिलेली आहे का?
प्रत्येक
शिवसेनेत आले.
धरण वाईज, प्रोजेक्ट वाईज या ठिकाणी प्रत्येकांना डेडलाईन दिलेली आहे.
शिवसेनेमध्ये काम केलं, शिवसेना मोठी करण्याचं काम बाळासाहेबांच्या आशीर्वादाने कार्यकर्त्यांनी केलं आणि आम्ही देखील बाळासाहेबांचा विचार घेऊनच या राज्यामध्ये बाळासाहेबांच्या विचाराचे सरकार स्थापन केलं.
मला वाटतं की आता आजपासून अतिशय वेगाने या कामाला सुरुवात होणार आहे. ज्या ज्या ठिकाणी लँड ॲक्विजिशनचे प्रश्न आहेत, काही ठिकाणी रेव्हेन्यूची जमीन फॉरेस्टला हँडओव्हर करायची आहे, द्यायची आहे, त्या संदर्भामध्ये आज अतिशय तातडीच्या सूचना मुख्यमंत्री महोदयांनी सर्व संबंधित खात्यांना दिलेल्या आहेत.
आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण सगळे साक्षीदार आहात, महाराष्ट्राची जनता साक्षीदार
मला वाटतं अतिशय वेगाने या कामाला आता सुरुवात होईल आणि हा पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न आहे, कारण मुंबई आमच्यासाठी अतिशय महत्त्व आहे, महत्त्वाची मुंबई रिजन आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी जर पाण्याचं दुर्भिक्ष असेल तर असं करून चालणार नाही.
की सत्तेच्या अडीच वर्षामध्ये महायुतीच्या कारकिर्दीमध्ये बाळासाहेबांना अपेक्षित असलेलं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण आम्ही केलं.
ही आमची आर्थिक राजधानी आहे आणि म्हणून आजपासून कामाला आम्ही वेग दिलेला आहे.
सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे,
येत्या दोन ते तीन वर्षामध्ये, तीन वर्षापर्यंत आम्ही सगळे प्रकल्प मार्गी लावू आणि या प्रकल्पातून जवळपास एक्केचाळीस टी एम सी पाणी हे या ठिकाणी उपलब्ध होणार आहे.
त्याच्या अन्यायाला वाचा फुटली पाहिजे.
मला वाटतं त्यामुळे सर्व एम एम आर रिजनची तहान ही भागवली जाईल.
हे बाळासाहेबांचा जे काय मूलमंत्र होता, ही शिकवण होती, ती पुरेपूर आचरणात आणण्याचं काम आम्ही केलं.
काळू काळूशाही या धरणामध्ये औद्योगिक कॉरिडॉरसाठी पाण्यासंदर्भातले काही कमर्शियल पाण्याचा प्रश्न कंपन्यांना
आणि म्हणूनच सर्वसामान्य लोकांसाठी शासनाच्या माध्यमातून अनेक लोकाभिमुख योजना,
मला वाटतं सर्व सिडकोचा असेल, एम I D सीसाठी असेल, पिण्याच्या पाण्याचे सगळे प्रश्न यामध्ये होते आणि एक्केचाळीस टी एम सी पाणी ज्यावेळेला आमच्या हातामध्ये येईल त्यावेळेला मला वाटतं की मग एम I D सीचा प्रश्न असेल, उद्योगाचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा असेल, वापराच्या पाण्याचा असेल, हे सगळे प्रश्न या ठिकाणी मार्गी लागतील.
बाळासाहेबांचा विचार विकास आणि सर्वसामान्य माणसाला न्याय. आणि म्हणून आपण पाहतोय की गेल्या अडीच वर्षात या राज्याचा विकासही झाला, विकासाचे प्रकल्प पुढे गेले, याचबरोबर लोकाभिमुख कल्याणकारी योजना देखील आम्ही आणल्या आणि या सर्व योजनांचा फायदा अगदी आमच्या लाडक्या बहिणींपासून, भावांपासून, शेतकऱ्यांपासून, तरुणांपासून, ज्येष्ठांपासून सगळ्यांना
मी पुन्हा आपल्याला सांगतो की अतिशय वेगाने आता आम्ही या ठिकाणी कामं करणार आहोत. सर्व अधिकाऱ्यांना एकत्रित करून, सर्व खात्यांना एकत्रित करून ज्या ज्या खात्याचे प्रश्न प्रलंबित होते ते मार्गी लावण्यासंदर्भात संबंधित सचिवांना, प्रधान सचिवांना मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत आणि तीन वर्षामध्ये सगळे आता हे प्रश्न मार्गी लागतील अशी समज आहे.
आणि एक बाळासाहेबांचं जे स्वप्न
आता महत्वाची बाब म्हणजे या संदर्भामध्ये सहा विभागांच्या महत्वपूर्ण मंत्र्यांची बैठक घेतली.
सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं, ते देखील आम्ही अडीच वर्षामध्ये त्याला
त्यांच्याकडे जेव्हा आता पाणी प्रश्न आलेला आहे, त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी यामध्ये विशेष लक्ष घालण्याचं सांगितलं.
गती देऊ शकलो आणि त्या कामाची पोचपावती झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातल्या जनतेने आम्हाला दिली.
तुम्ही स्वतः युद्ध पातळीवरती बघताय.
आणि महायुती
पाणी पिण्याचं असो का शेतीसाठी असो का उद्योगासाठी असो, अतिशय महत्त्वाचा विषय पाणी आहे.
डोळ्या ठोणक्याने अतिशय दैदिप्यमान असा विजय मिळवला आणि लोकांनी लँडस्लाईड मॅन्डेट दिलं.
म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय गांभीर्याने हा विषय लगेच तातडीने हाती घेतलेला आहे. आणि म्हणून मी सांगतो की या तीन वर्षामध्ये एम एम आर रिजन अनेक वर्षापासून, मी आपल्याला सांगतो साठ वर्षापासून ते प्रकल्प पेंडिंग आहे.
आतापर्यंत इतिहासामध्ये कधीही एवढं यश
साठ वर्षापूर्वी म्हणजे प्रशासकीय मान्यता
युतीला किंवा अन्य कुठल्याही पक्षाला मिळालं
एकसष्ट बासष्ट मध्ये दिलेली आहे, एकोणीसशे एकसष्ट बासष्ट मध्ये दिलेली आहे.
एवढं प्रचंड यश
आता दोन हजार पंचवीस आलं, म्हणजे पन्नास साठ वर्ष जर प्रकल्प होणार नसतील तर त्यांच्या किमती वाढतायत, झालेल्या खर्चावर व्याज दिलं जात आहे.
केलेल्या कामाची पोचपावती म्हणून जनतेने दिली. आणि म्हणूनच आम्ही बाळासाहेबांचे विचार आजही पुढे घेऊन चाललोय.
चारशे कोटीचा प्रकल्प आता कुठेतरी चौदा हजार कोटीचा झालेला आहे.
आज यापुढे देखील आणि आमची आणखी जबाबदारी वाढली आहे, लोकांनी मॅन्डेट दिलेला आहे.
आणि म्हणून या संदर्भामध्ये आता कुठेही वेळ काढूपणा चालणार नाही.
त्यामुळे लोकांसाठी जे करायचं ते सर्वसामान्य
तातडीने हे प्रकल्प आता मार्गी लागतील.
दुसरीकडे जे मंत्री नेमलेले आहेत, मंत्र्यांची दालनांची संख्या त्यामुळे बऱ्याच मंत्र्यांच्या कामामध्ये अडथळे येतात.
लोकांसाठी, या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी, या महाराष्ट्रातल्या जनतेच्या कल्याणासाठी आणि या महाराष्ट्राच्या विकासासाठी.
अजून टी एस ओआयसींची नेमणूकही झालेली नाहीये.
आणि त्यामुळे आजही सगळीकडे
काय सांगाल, मुख्यमंत्र्यांच्या स्क्रुटिनीमुळे वेळ लागतोय का?
नाही, कुठल्या स्क्रुटिनीमुळे नाही, मला वाटतं दालनांची कामं पण या ठिकाणी आवश्यक आहे.
महाराष्ट्रभर, देशभर जिथे जिथे शिवसैनिक आहे सुप्रसिद्ध बाळासाहेबांचा जयंतीचा कार्यक्रम आयोजित केला जातो.
मंत्री वाढलेले आहेत, त्या नवीन झालेलं काही केलं जात आहे. मला वाटतं त्यामुळे नाही, पण घरी बंगल्यावर किंवा इतर ऑफिसेसमध्ये त्यांचं काम सुरू आहे, कुठेही काम त्यामुळे थांबलेलं नाही.
आज बाळासाहेबांचा जयंती
पालकमंत्री पदासंदर्भातला तिढा अजूनही कायम आहे. नाशिक संदर्भात भाजप आग्रही दिसत आहे.
शिवोत्सव देखील आयोजित
कधीपर्यंत हा तिढा सोडवण्यात येणार?
लवकरच पालकमंत्री पदाचा तिढा सुटेल.
त्यामुळे पुन्हा एकदा
मुंबई महानगरातील पाणी प्रश्नासंदर्भात जे प्रकल्प आहेत ते बऱ्याच काळापासून प्रलंबित आहे. या संदर्भात बैठक झाली. काय बैठकीमध्ये चर्चा आणि निर्णय झाले?
बाळासाहेबांनी अनेकांना आज अतिशय.